एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि या जयंतीमध्ये जर आपण भाषण याची तयारी करत असाल तर आपल्याला अत्यंत प्रभावी अशा charolya किंवा kavita त्या भाषणात जर आपण वापरल्या तर आपण सर्व प्रेक्षकांचे मन जिंकू शकता आणि ते मन जिंकण्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे आणि ती मदत राहील या व्हिडिओमधील charolya आणि kavita ज्या तुम्हाला विशेष प्रकारच्या प्रभावी अशा भाषणामध्ये उपयोगी पडणार आहेत. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला सुरुवात करूया विशेष charolya आणि kavita shivjayanti निमित्त. तलवार तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती. तलवार तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त marathi रक्तात होती. जय भवानी, जय शिवाजी. असा एकच राजा मिळाला महाराष्ट्राच्या मातीला, असा एकच राजा मिळाला महाराष्ट्राच्या मातीला, मावळा म्हणून शोधले त्यांनी अठरा पगड जातीला. रणांगणात उभ्या रणमर्दाचे लक्ष न लढाईवर असते न विजयावर. रणांगणात उभ्या रणमर्दाचे लक्ष न लढाईवर असते न विजयावर, त्याचे लक्ष असते फक्त हातात घेतलेल्या तलवारीच्या कर्तबगारीवर. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अफजल खान फार झाले आता एक जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अफजल खान फार झाले आता एक जिजाऊचा शिवा पाहिजे. शतकांच्या यज्ञातून उठली एक ज्वाला, दाही दिशांच्या तेजातून अरुणोदय झाला. जगातील एकमेव राजा असा आहे ज्याचा जन्म आणि मृत्यू किल्ल्यावरच झाला. जगातील एकमेव राजा असा आहे ज्याचा जन्म आणि मृत्यू किल्ल्यावरच झाला. तो राजा म्हणजेच छत्रपती श्री शिवाजी महाराज. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जेव्हा जेव्हा उठेल बोट स्वराज्यावर रक्त माझे सळसळेल. जेव्हा जेव्हा उठेल बोट स्वराज्यावर रक्त माझं सळसळेल. धडधडते हृदय आणि सळसळते रक्त, फक्त जय शिवराय बोलेल, फक्त जय शिवराय बोलेल. चिरून छाती शत्रूची रक्ताने आम्ही माखले या धरतीला. चिरून छाती शत्रूची रक्ताने आम्ही माखले या धरतीला. असेच नाही म्हणत मराठे शिवरायांच्या या जातीला. जय शिवराय. जळत असणार तर खुशाल जळा, विझवणे माझे काम नाही. जळत असाल तर खुशाल जळा, विझवणे माझे काम नाही. शत्रूला जाळून राख नाही केले तर हिंदू माझे नाव नाही. वीज अंगी लखलखे ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माथी चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. वीज अंगी लखलखते ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माथी चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. भीमरूपी महाकाय जणू तो शोभे मर्द मराठा. मायभू तुला पुत्र म्हणून लाभे मर्द मराठा. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा.
यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज. अंगात हवी रग रक्तात हवी धग, अंगात हवी रग रक्तात हवी धग, छाती आपोआप फुगते एकदा जय शिवराय बोलून बघ. कापल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, अरे कापलं जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची, आणि फाडली जरी आमची छाती तरी दिसेल मूर्ती फक्त शिवरायांची, दिसेल मूर्ती फक्त शिवरायांची. जर ताजमहाल प्रेमाची निशाणी आहे तर एकोणीस फेब्रुवारी एका वाघाची कहाणी आहे. ताजमहाल प्रेमाची निशाणी आहे तर एकोणीस फेब्रुवारी एका वाघाची कहाणी आहे. आतुरता फक्त एकोणीस फेब्रुवारीची. जय शिवराय. प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले, शत्रूंना सदा परतून तूच लावले हल्ले. प्राणपणाने लढून राजा तूच जिंकले किल्ले, शत्रूंना सदा परतून तूच लावले हल्ले. धर्मरक्षणा तूच घेतला जन्म जिजाऊ पोटी, हे शिवराय प्रणाम तुझला कोटी कोटी. आईने चालायला शिकवले, वडिलांनी बोलायला शिकवले आणि शिवरायांनी वाघाप्रमाणे जगायला शिकवले. आईने चालायला शिकवले, वडिलांनी बोलायला शिकवले आणि शिवरायांनी वाघाप्रमाणे जगायला शिकवले. जय शिवराय. शिवरायांचे सैनिक आम्ही करू जीवाचे रान, शिवरायांचे सैनिक आम्ही करू जीवाचे रान, मनात भगवा ध्यानात भगवा, भगवा हिंदुस्तान. marathi माझी जात, marathi माझा धर्म, marathi माझी माती, marathi माझं रक्त, marathi माझी शान, marathi माझा मान, marathi माझा राजा. जय शिवराय. marathi माझी जात, marathi माझा धर्म, marathi माझी माती, marathi माझं रक्त, marathi माझी शान, marathi माझा मान, marathi माझा राजा. जय शिवराय. मातृभूमीच्या रक्षणासाठी आपले जीवन अर्पण करणारे, मातृभूमीच्या रक्षणासाठी आपले जीवन अर्पण करणारे अदम्य साहस आणि स्वाभिमानाचे प्रतीक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फेटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फेटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कोणी नडला तर त्याला मराठ्यांची जात दाखवा. धगधगत्या भूमीत रुजला, मातीत वाढला, स्वराज्याचे स्वप्न बनवून वाघावानी लढला. धगधगत्या भूमीत रुजला, मातीत वाढला, स्वराज्याचे स्वप्न बनवून वाघासाठी लढला. जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे काम नियतीसुद्धा करीत नाही. जिथं स्त्री शक्तीचा सन्मान राखला जातो तिथंच खरं सुराज्य नांदतं आणि त्याच सुराज्यात शिवबा नावाचं सुंदर स्वप्न जन्माला येतं. जिथं स्त्री शक्तीचा सन्मान राखला जातो तिथंच खरं सुराज्य नांदतं आणि त्याच सुराज्यात शिवबा नावाचं सुंदर स्वप्न जन्माला येतं. शिवाजी या नावाला कधी उलट वाचले आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो. शिवाजी या नावाला कधी उलट वाचले आहे का? जीवाशी असा शब्द तयार होतो. जो आयुष्यभर जीवाशी खेळला तो शिवाजी होय. अरे गर्वच नाही तर माज आहे मला marathi असल्याचा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.